घरचे कसे होते, म्हणजे आम्ही भावंड तिघे भाऊ तिच्या पाठीशी कसे खंबीरपणे उभे राहिलो, खास करून अक्षय तिच्या पाठीशी कसा खंबीरपणे उभा राहिला, हे सगळं इतकं उत्तम पद्धतीने दाखवलं. ते आम्ही काही प्लॅन करत असतो की ज्या याच्यामध्ये आम्ही प्रत्येक वेळेला रेवाला मात देतोय आणि त्या त्या मोमेंटला रमा तिकडे हजर राहिलेली आहे अक्षय सोबत. तर अशा टाईपचे वेगवेगळे चंक सिरियलमध्ये येत असल्यामुळे ना ते लोकांना खूप आपलेसे वाटतात आणि लोक रिलेट करतात. तो muramba आता सहाशे भागानंतर आता इतका गोड वाटायला लागला, इतका गोड लागायला लागलाय आणि ती हे यश आहे आमच्या सिरियलचं. म्हणजे सहाशेचे उद्या हजार होतील, दोन हजार होतील.
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आली आहे तुम्हा सगळ्यांच्या लाडक्या मालिकेच्या सेटवर, म्हणजेच muramba या मालिकेच्या सेटवर, आणि माझ्यासोबत आहे तुम्हा सगळ्यांचा लाडका विपुल. कसे आहात?
मी मस्त. अं, विपुल कम आनंद मुकादम या सिरियलमध्ये माझं नाव आनंद आहे आणि धमाल येते. म्हणजे आज आता एक वेगळा सिक्वेन्स आम्ही बेबी मूनचा सिक्वेन्स शूट करतोय. अक्षय आणि अं, रेवा बेबी मूनसाठी आलेले आहेत आणि अं, रमाला सपोर्ट म्हणून, तिची सपोर्ट सिस्टम म्हणून जानू आणि बेबी तिच्या सोबत आलेले आहेत. तर यांचा बेबी मून, यांच्या बेबी मूनची कशी वाट लावायची किंवा कसं तो पूर्ण होऊ द्यायचा नाही, याच्यासाठी आम्ही तिघही तैनात आहोत सध्या. म्हणजे हा सिच्युएशन आहे सध्या आता सिरियलचा.
बरं, सगळ्यात आधी मला असं विचारायचं की नुकतंच मालिकेने सहाशे भागांचा टप्पा पूर्ण केलाय, प्रेक्षकांचं इतकं प्रेम मिळतंय, तर त्याबद्दल काय सांगाल?
मुळातच म्हणजे अं, आम्ही सगळे खूप खुश आहोत. अं, आ- एक ज्या पद्धतीने ही सिरियल चालली, म्हणजे या सिरियलमध्ये आम्ही फक्त म्हणजे एक नॉर्मल जो ड्रामा तुम्हाला इन जनरल बघायला मिळतो, म्हणजे कट कारस्थान, अमुक तमुक, जे बेसिक सिरियलच्या रिक्वायरमेंट्स किंवा इन्ग्रेडियंट्स असतात असं आपण म्हणू डेली सोपच्या, त्या तर आहेच, किंवा त्याच्याशिवाय आपल्या सिरियलचा एक बोलतात ना की डेली सोपचा ची ती बिर्याणी कंप्लीट होत नाही. बट या सिरियलमध्ये आम्ही कितीतरी सामाजिक विषय सुद्धा हाताळले आहेत या याच्यामध्ये. म्हणजे अगदी पिरियड्स सारख्या नाजूक गोष्टींपासून की ज्याच्यामध्ये पुरुषाचा एक पॉइंट ऑफ व्ह्यू काय असतो, म्हणजे आमच्या हिरो जो अक्षय आहे त्याच्या पॉइंट ऑफ व्ह्यूनी ते एक मनोगत खूप छान मांडण्याचा प्रयत्न केला. अ, त्याच्यानंतर मग एक अ, जे माझ्या बहिणीचं कॅरेक्टर प्ले करते मयुरी, तर अ, तिचं एक ड्युएल पर्सनॅलिटी सिंड्रोम जो एक अ, आपण म्हणू की नॉर्मली सायकोलॉजिकल डिसऑर्डर आहे ती, तर त्या विषयाबद्दल पण आम्ही आमच्या सिरियलमध्ये डिस्कस केलेलं आहे. म्हणजे की असा एक प्रकारचा मानसिक आजार नाही म्हणू शकत, पण जर तसं घडल्यानंतर घरच्यांची काय रिॲक्शन असते किंवा घरच्यांनी कसं रिॲक्ट केलं पाहिजे, भले तो ती एखादी व्यक्ती दुर्लक्षित असेल समाजामध्ये म्हणा किंवा बाकी कुठल्या ऍस्पेक्टमध्ये, पण घरच्यांनी तिला कसं सपोर्ट देऊन पुन्हा कसं तिला उभं करणं, म्हणजे ते एक सपनचं कॅरेक्टर होतं.
हां.
म्हणजे ती ते म्हणजे ती अ, मयुरी पण असायची आणि घडीत ती सपनचं कॅरेक्टर पण जगायची.
तर ते एक अ, खूप चांगला एक चंक आला होता आमच्या सिरियलमध्ये आणि तो ट्रॅक पण खूप उत्तम चालला की अशा पद्धतीची लोक जेव्हा आपल्या समाजात असतात, आपल्या घरात असतात, बरीच लोक असतात की जी मनातल्या गोष्टी नाही बोलू शकत आणि मग ते मनातल्या मनात कुढत राहून किंवा मनातल्या मनात त्यांच्या त्या गोष्टीचा कुठेतरी मग तो उद्रेक होतो. तर तशा टाईपचं ते कॅरेक्टर तिने प्ले केलं आणि खूप उत्तम तिने ते सादर केलं. तिने ते रिप्रेझेंट केलं ऍक्च्युली त्या पर्टिक्युलर गोष्टींना. आणि अं, ते झाल्यानंतर घरचे कसे होते, म्हणजे आम्ही भावंड तिघे भाऊ तिच्या पाठीशी कसे खंबीरपणे उभे राहिलो, खास करून अक्षय तिच्या पाठीशी खासा खंबीरपणे उभा राहिला, हे सगळं इतकं उत्तम पद्धतीने दाखवलं. त्याच्यानंतर आत्ता मध्यंतरी आत्ता एक रिसेंट ट्रॅक झाला तो म्हणजे अं, बायका, खास करून जेव्हा त्यांना असं वाटतं की एक न्यूनगंड असतो की आपण आपल्या नवऱ्यासाठी किंवा आपण छान दिसावं, आपण स्लिम अँड ट्रिम असावं, त्यासाठी आपण अ, सतत काही ना काहीतरी केलं पाहिजे, डायटिंग केलं पाहिजे, अमुक केलं पाहिजे, तमुक केलं पाहिजे. आणि मग ते सगळं करत असताना जेव्हा तुम्ही तुमच्या बेसिक एक शरीराची ठेवण असते प्रत्येकाची, आणि ती ठेवण अ, जी दिली आहे देवानी त्याच्या विरुद्ध आपण काही गोष्टी करायला जातो, स्ट्रिक्ट डाएट करायला जातो अम, आणि आपण काही खातच नाही, मिठाचा इंटेक करत नाही, शुगरचा इंटेक करत नाही आणि त्याच्यामुळे आपल्या शरीराला होणारी जी हानी आहे तर त्याचा एक आत्ता छान स्क्रीन प्ले मध्ये आलेला होता. म्हणजे जानू अं, तिचं असं न्यू इयरचं रेझोल्युशन असतं की मी आता स्लिम ट्रिम होऊन दाखवणार आहे. कॉलेजमध्ये अं, अं, जसा माझा फोटो होता, जसं तू मला पसंत केलं होतंस त्यावेळेला मी जशी होती तशा टाईपचं मला दिसायचंय आणि मी बारीक होऊनच दाखवणार, मी माझ्या फॅन्सला तसं सांगितलेलं आहे, कारण की ती सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर दाखवलेली आहे. तर मग त्या सगळ्या गडबडीत ती चक्कर येऊन पडते, कारण की तिने खाणं सोडलेलं असतं, ती डायटिंगवरती असते. आणि मी सतत तिला तेच सांगत असतो की अगं हे डायटिंग वगैरे सगळी अंधश्रद्धा आहे, प्लीज, म्हणजे या सगळ्या गडबडीत म्हणजे आम्हा नवऱ्यांना तुम्ही जशा आहात तशाच खूप आवडतात, मग त्याच्यासाठी असं वेगळं दिसण्यासाठी किंवा वेगळं एक्सपेरिमेंट नका करू, जीव घेणं एक्सपेरिमेंट. आणि जे की तिच्या जीवावरती बेतलं होतं आणि अं, ती म्हणजे अन- साधारण कोमातच जाणार होती. आणि त्या मोमेंटला एक माझं एक अं, हे होतं, म्हणजे एक सगळ्या नवऱ्यांना रिप्रेझेंट करणारा एक अख्खा एक सीन होता तीन चार मिनिटाचा, जो आम्ही शूट केला होता. आता परवा त्याचं टेलिकास्ट झालं. त्याच्यामध्ये मी तेच सांगतो सगळ्यांना की अरे असं नका करू, म्हणजे आम्हा नवऱ्यांना तुम्ही जशा आहात ना तशाच, काय फरक पडतो जर पन्नास किलोनी जरी उद्या तुमचं वजन वाढलं तरी तेव्हाही तुम्ही आम्हाला तितक्याच आवडणाऱ्या आहात जितक्या तुम्ही आत्ता आवडता. सो प्लीज तुमच्या शरीराला काही हानी होईल असं काही करू नका. तर अशा टाईपचे वेगवेगळे चंक सिरियलमध्ये येत असल्यामुळे ना ते लोकांना खूप आपलेसे वाटतात.
आणि लोक रिलेट करतात. त्याच्यामुळे ना आम्ही असं इवन ते सीन करताना पण आम्ही फार जगावेगळं करतोय अशातला भाग नाहीये. ते लोकांमध्ये लोकांसारखंच राहून त्यांना ते त्यामुळे ते आपलेसे वाटतं. त्यामुळे आमचं प्रत्येक कॅरेक्टर त्यांना आपलंसं वाटतं. म्हणजे एक जानू बेबीचं एक वेगळंच कॅरेक्टर आहे, रमा अक्षयचं एक वेगळंच कॅरेक्टर आहे, परत अ, अभिषेक आणि आरतीचं एक वेगळं, म्हणजे तो पण एक सीन मध्यंतरी फॉल्स प्रेग्नन्सीचा एक एक चंक होता जो आरतीने अ, केला होता. तो फॉल्स प्रेग्नन्सी म्हणजे ज्यांना बाळ होतच नाहीये, होतच नाहीये आणि मग नंतर एका पॉइंटला मग घरचे जेव्हा प्रेशराईज करतात किंवा नाही तुम्हाला आता तरी चान्स घ्या, आता तरी ब्रेक घ्या किंवा हे कमॉन, त्यांचं शरीर आहे, त्यांना डिसिजन घेऊ देत.
हम्म.
शेवटी नुसतं बाळ जन्माला घालणं म्हणजे बाईचं आयुष्य पूर्ण झालं अशातला भाग नाहीये.
हम्म.
म्हणजे ती कंप्लीट झाली. ऑफकोर्स तसं जरी असलं तरी सुद्धा जर नाही होते टेक्निकली किंवा सायंटिफिकली किंवा तुमच्या म्हणजे शरीरामध्ये काही गुणदोष असतील तर ते मुळात त्या नवरा बायकोनी पण ऍक्सेप्ट केलं पाहिजे आणि दुसरी गोष्ट त्यांच्या घरच्यांनी पण त्यांच्या त्या गोष्टीला ऍक्सेप्ट करून त्या निर्णयाला रिस्पेक्ट करणं खूप गरजेचं आहे. तर हे सगळं आमच्या सिरियलमध्ये ना आमची लेखिका जी आहे मनस्विनी, ती इतकं सुंदर गुंफते, त्याच्यामुळे तो muramba आता सहाशे भागानंतर आता इतका गोड वाटायला लागलाय, इतका गोड लागायला लागलाय. आणि ती हे यश आहे आमच्या सिरियलचं. म्हणजे सहाशेचे उद्या हजार होतील, दोन हजार होतील.
हम्म.
तर असे आम्ही जे कॉन्टेंट किंवा जे सब्जेक्ट, करंट सब्जेक्ट त्याच्यामध्ये आम्ही इम्प्लिमेंट करतोय ना, ते या सिरियलचं यश आहे आणि ते आम्ही उत्तम पद्धतीने सादर करतोय. बस, बाकी काही नाहीये.
अगदीच. पण आम्ही नुकतेच प्रोमो पाहिले ज्यामध्ये आम्हाला बघायला मिळते की मुकादम भावंड ही लहान झालेली आहेत, त्यामुळे मोठेपणी लहानपण जगायला मिळते, तर त्याबद्दल, त्या पॅच बद्दल काय सांगाल?
हा ऍक्च्युली ना तो खूपच इंटरेस्टिंग, म्हणजे आम्हाला जेव्हा सांगितलं होतं की तुम्हाला युनिफॉर्म घालायचे आहेत, बरं त्याच्या पाठीमागची स्टोरी अशी होती की अक्षय आणि अभिषेकचं भांडण झालेलं असतं, तर ते परत एकत्र यावे, कारण की लहानपणी पण काय व्हायचं की माझं आणि अभिषेकचं भांडण व्हायचं, अभिषेक आणि मयुरीचं भांडण व्हायचं, भावंडांमध्ये जी लहानपणीची भांडणं, आणि मग त्यांना परत एकत्र कोण आणतं तर अक्षय आणतो.
हा.
म्हणजे त्याला समजवून, अभिषेकला समजवून परत आमच्यामध्ये खेळायला कोण आणतो तर अक्षय आणतो. तर अक्षय हे आमच्या घरातला अत्यंत गुणी बाळ, म्हणजे लहानपणी पण तो गुणी होता, तो आत्ताही गुणीच आहे भाऊ म्हणून. तर तो एक तो तसा चंक होता की त्याला परत त्या झोनमध्ये आणण्यासाठी, त्या दोघा भावंडांमध्ये परत एकी घडवून आणण्यासाठी रमानी लढवलेली एक ही युक्ती असते.
हा हा हा.
आणि मग तिने आम्हाला सगळ्यांना ह्या प्लॅनमध्ये हे केलेलं असतं, सामील केलेलं असतं. ती म्हणते की ऍटलिस्ट या निमित्ताने तरी दोघं भाऊ एकमेकांच्या समोर येतील, जे काही रुसवा फुगवा असेल, ज्या काही गोष्टी असतील ते सगळे एकमेकांच्या समोर बोलून क्लिअर करतील. आणि मुळात भावंडांचं हे असंच नातं असतं की तेवढ्यापुरता तेवढा राग असतो. पण जेव्हा आपण अ, मनातली गोष्ट त्याच्यासमोर क्लिअर केली, बोललं, जे काही असेल ते, तुझ्याबद्दल मला ही गोष्ट आवडत नाही, that's it, हे आपण बोलून मोकळे झालो की मग मनात काही राहतच नाही. मनात जर क्लेश असेल ना तर मग ते तसंच कंटिन्यू होत राहिलं की मग मजा नाहीये. तर मग लकीली म्हणजे आमच्या सिरियलमधल्या बायका अ, खूप चांगल्या आहेत प्रत्येकाच्या, की ज्यांना जेन्युइनली वाटतं की ह्या भावंडांमध्ये आयुष्यात कधी फूट पडू नये असं, आणि त्या दृष्टीने ते सगळे प्रयत्न करतात.
जसं की आपण सुरुवातीलाच म्हणालो की आता बेबी मूनचा पॅच सुरू आहे मालिकेत, तर जान्हवी आणि तुम्ही रमाच्या बाजूने आहात, त्यामुळे रेवाला अद्दल घडवण्यासाठी तुम्ही काहीतरी कराल, तर त्या ट्रॅक बद्दल काय सांगाल आणि तुमची या दरम्यान काय भूमिका असणार आहे?
येस, एक्झॅक्टली. तर अ, आम्ही असे रमाचे असे खंदे समर्थक बनून अ, बनून आलेलो आहोत या याच्यामध्ये, जानू आणि बेबी. आणि आता जानू आणि बेबी, म्हणजे मी तर आधीपासूनच रमाच्या फेवरमध्ये होतो. मधल्या ट्रॅकमध्ये म्हणजे थोडंसं ज्या वेळेला जान्हवीच्या विरोधात बाकीचे जेव्हा अ, आजी आणि हे सगळे उभे राहिल्यानंतर मग तिला रमाचं महत्व पटतं आणि मग तिचंही कॅरेक्टर आता छान पॉझिटिव्ह झालं, ती रमाच्या फेवरमध्ये आहे. आणि मग आम्हाला असं वाटतं जेन्युइनली की रमाच्या बाबतीत घरचे बाकीची जी लोक अन्याय करतायत तो तिच्या बाबतीत घडू नये, तर तिच्या बाबतीत म- सतत तिला सपोर्ट करणारं कुणीतरी एक असावं म्हणून आम्ही ते दोघं जण, ती म्हणते की नाही आता मी ते तिकडे बेबी मूनला गेलेले आहेत तर त्यांच्या बेबी मूनची मला वाट लावायची, तर मग आम्ही तिघ जण हा प्लॅन ठरवतो की आपण कुठल्याही मोमेंटला रेवा आणि अक्षयला, कारण की अक्षय तसाही तो अनकम्फर्टेबल फील करत असतो, रेवा जितकं त्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत असते तितकं त्याला ते नाही आवडत, कारण की त्याचं मनापासून प्रेम आहे अ, रमावरती. तर मग ते सगळं घडत असताना मग आम्ही मो- प्रत्येक मोमेंटला म्हणजे अ, अशा गम काही गमती जमती आहेत ज्या आता मी ऑन कॅमेरा नाही रिव्हील करू शकत, पण असे आम्ही काही प्लॅन करत असतो की ज्या याच्यामध्ये आम्ही प्रत्येक वेळेला रेवाला मात देतोय आणि त्या त्या मोमेंटला रमा तिकडे हजर राहिलेली आहे अक्षय सोबत. तर असा एक तो सगळा गोंधळ आहे जो आम्ही खूप भारी पद्धतीने करण्याचा प्रयत्न करतोय, शूट करण्याचा.
अगदीच thank you so much. तुमच्याशी गप्पा मारून खूप छान वाटलं.
मला पण
सहाशे भाग पूर्ण झालेत, अजून असेच टप्पे पार करत राहा. Thank you so much.
Yes yes, thank you. आणि अं, जाता जाता एवढंच म्हणेन की thank you so much आमच्या प्रोडक्शन हाऊसला, आमचं चॅनल star pravah आणि आमची जी काही टीम आहे सगळीच, म्हणजे डिरेक्टर पासून रायटर्स म्हणा, ओव्हरऑल जी जे अहोरात्र आत्ता आम्ही परवाच अं, काल दिवसभर गॅप होतं का, परवा आम्ही डे नाईट शूट करत होतो, ऑलमोस्ट चोवीस तास शूट करत होतो. आणि ही सगळी यंत्रणा आहे जी आम्ही कॅमेरासमोर खूप चांगले दिसतो, चांगल्या you know वावरत असतो, त्याच्या पाठीमागे डिरेक्शन टीमचा, लाईट डिपार्टमेंटचा, कॅमेरा डिपार्टमेंटचा, ही लोक अहोरात्र झटत असतात.
कष्ट घेत असतात प्रत्येक वेळेला आमच्यासाठी सगळं, अगदी स्पॉटवाल्यापासून सगळं. आणि काय झालं, आमची एक अख्खी फॅमिली झाली ना, एक अख्खं कुटुंब झालं, आम्ही एकमेकांसाठी प्रत्येक मोमेंटला उभे राहतो ना, त्याच्यामुळे आमची ही सिरियल सहाशे भागापर्यंत एकदम ताठ मानेने, ताठ कण्याने उभी आहे आणि याच्या पुढेही ती तशीच राहील, कारण की it's all about team work. इथे कुणा एकाच्या ह्याच्यावरती अशी ती सिरियल मोठी नाही झालेली आहे, तर प्रत्येक घटक ह्याच्यामधला इम्पॉर्टंट आहे, अगदी छोट्यातला छोटा. माझ्या मते thank you so much. मी प्रेक्षकांना पण thank you म्हणेल, कारण की तुम्ही असंच प्रेम करत राहा आणि आम्ही असंच छान छान तुमच्यासमोर काहीतरी छान छान घेऊन येत राहू. Thank you.
Thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.